नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण गुढीपाडवा विशेष अगदी पांढरी शुभ्र अशी साखरेची गाठी म्हणजे साखरेचा हार बनवणार आहोत. अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी अप्पे पॅन घेतलेला आहे. जी गाठी आहे ती आपण अप्पे पॅनमध्येच बनवणार आहोत. तर सर्वप्रथम अप्पे पॅनला आपण तूप लावून व्यवस्थित असं ग्रीस करून घेऊया. सर्व साच्यांमध्ये तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या ज्या गाठी आहेत त्या अजिबातच खाली तळाला चिटकणार नाहीत. तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं ग्रीस करून घेऊयात. तर पहा, इथे आपला अप्पे पॅन छान असा तूप लावून ग्रीस करून रेडी झालेला आहे. लगेचच आता आपण यामध्ये ना दोरा ठेवायचा आहे. तर हा पांढरा जाडसर दोरा घेतलेला आहे आणि हा दोरा अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सर्व साच्यांमध्ये बघा अशा पद्धतीने आपल्याला दोरा ठेवून द्यायचा आहे. जो आपला सुती गुंडीचा दोरा मिळतो ना तो वापरलेला आहे. तर बघा, सर्व साच्यांमध्ये छान असा आपण हा दोरा ठेवून घेतलेला आहे. तर इथे आपली पूर्वतयारी करून झालेली आहे. तर बघा, इथे ना मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. एक साखरेची गाठी बनवण्याकरता, पूर्ण हार बनवण्याकरता अर्धी वाटी पुरेशी साखर आहे. आता ही साखर आपण कढईमध्ये टाकूयात आणि आता साखर भिजेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे मी कढाई वापरलेली आहे, तुम्ही कोणत्याही जाड बुडाचं भांडं वापरू शकता. तर बघा, आता आपल्याला ही साखर आहे ती व्यवस्थित अशी विरघळवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे मी अगदी हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवा, इथे आपल्याला कुठेही गॅस अजिबातच सोडायचा नाही. कंटिन्युअसली आपल्याला हे जे मिश्रण आहे हा पाक सतत मिक्स करत राहायचा आहे, चमच्याच्या मदतीने ढवळत राहायचा आहे. तर मंडळी, हा केमिकल विरहित घरच्या घरी आपण साखरेची गाठी बनवतोय. अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, इथे आपला बऱ्यापैकी पाक घट्टसर झालेला आहे. लगेचच आता आपण एका वाटीमध्ये पाणी घालून याचे काही थेंब सोडून पाहूया. तर बघा, अजिबातच हे इकडे तिकडे पसरत नाही, म्हणजे आपला पाक परफेक्ट असा रेडी झालेला आहे. आणि बघा, मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला जाणवतंय मिश्रण जरासं घट्टसर क्रिस्टलाइज झालेले आहे. आता आपण इथे अजिबातच वेळ वाया न घालवता पटापट असे आप्पे पॅनमध्ये हे मिश्रण चमच्याच्या मदतीने सोडून घ्यायचं आहे. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर ना साखर लगेचच घट्ट होऊन बसते. तर सर्व साच्यांमध्ये आपण हे मिश्रण फटाफट असे भरून घेऊयात. अगदी झटपट अशी ही प्रोसेस करायची आहे, जराही वेळ इथे वाया घालवायचा नाही. तर बघा, संपूर्ण साच्यांमध्ये मी मिश्रण घातलेलं आहे, किती पांढरे शुभ्र हे दिसतंय. तर आता आपण ना हे जरा वेळ थंड होण्याकरता ठेवून देऊयात. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित असं बघा थंड झालेलं आहे. आता आपण हे आप्पेपात्रामधून डिमोल्ड करून घेऊया. तर बघा, सुरीच्या मदतीने मी डिमोल्ड करते, लगेचच डिमोल्ड होतात कारण आपण ऑलरेडी तूप लावून ग्रीस करून घेतलं होतं. सर्व गाठी आहेत ती मी यामधून डिमोल्ड करून घेते, काढून घेते.
तर बघा, अगदी पांढरा शुभ्र असा आपला हा साखरेचा हार, ही साखरेची गाठी तयार झालेली आहे. यामध्ये आपण अजिबातच सोडा, इनो काहीही नाही वापरलं तरी देखील आपली साखरेची माळ बघू शकता अगदी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. त्याचबरोबर याला छान अशी जाळी देखील पडलेली आहे. मस्त अगदी दुकानामध्ये विकत मिळते त्याचप्रमाणे आपली साखरेची गाठी तयार झालेली आहे. तर मंडळी, तुमच्याकडे जर अप्पे पॅन नसेल तर तुम्ही एकसारख्या साईजच्या वाट्यांमध्ये देखील हा हार बनवू शकता. अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये हा हार तयार होतो. तर तुम्हाला ही साखरेची गाठीची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि मला तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला आहे ते कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान अशा नवनवीन रेसिपीमध्ये. आणि तुम्हा सर्वांना आपल्या घरगुती भोजन या चॅनलकडून म्हणजेच माझ्याकडून तुमच्या कुटुंबांना आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आनंदात जावो.